घरची चव या चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. सकाळी नाश्त्यासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे काकडीचे खमंग आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. घरातीलच उपलब्ध साहित्यामध्ये काकडीचे आप्पे बनवून तयार होतात. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. एका बाउलमध्ये दोन वाटी रवा घेतलेला आहे. घरातीलच कोणत्याही एका वाटीचे प्रमाण घेऊ शकता. उपीट शिरा बनवण्यासाठी जो रवा वापरतो तोच रवा घेतलेला आहे. दोन काकड्या घेतलेल्या आहेत. रोज सकाळी नाश्त्यासाठी नवीन काय बनवायचे हा प्रश्न पडलेला असतो, तर अशा पद्धतीने तुम्ही काकडीचे खमंग आप्पे बनवू शकता. उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे काकडी ही भरपूर प्रमाणात मिळते. अशा पद्धतीने काकडीचा मागचा व पुढचा भाग सुरीने कट केलेला आहे आणि याच्या वरची साल काढून घ्यायची आहे. दोन्ही काकड्यांची वरची साल काढून झालेली आहे. आता किसणीने काकडी किसून घेऊया. सर्व काकडी किसणीने किसून घेतलेली आहे. एक वाटी काकडीचा किस झालेला आहे. ज्या बाउलमध्ये दोन वाटी रवा घेतलेला त्या बाउलमध्ये एक वाटी काकडीचा किस घातलेला आहे. पाऊण वाटी ताजे दही घातलेले आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. काकडी आणि दह्यामध्ये पाणी असते म्हणून सुरुवातीला रवा यामध्येच मिक्स करून घेऊया. गरज लागली तर पाणी घालायचे आहे. रवा पाणी शोषून घेतो. मिश्रण कोरडे वाटत आहे म्हणून यामध्ये सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया.
पाव वाटी पाणी घातलेले आहे.
ज्याप्रमाणे रवा किंवा डाळीचे आप्पे बनवतो त्याप्रमाणे मिश्रण बनवायचे आहे. मिश्रण अजून थोडे कोरडे वाटत आहे म्हणून मी अजून थोडेसे पाणी यामध्ये घातलेले आहे. मिश्रण तयार झालेले आहे. आता रवा मुरण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून देऊया. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालूया. कांदा एक ते दोन मिनटं गॅसच्या मध्यम आचेवर भाजून घ्यायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या त्या घातलेल्या आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. एक ते दोन मिनटं कांदा परतून झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. प पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. रवाही छान मुरलेला आहे. परत एकदा मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहे. यामध्ये तयार केलेली फोडणी घालूया.
कांदा परतून घेतल्यामुळे आप्पे चवीला खूप छान लागतात. चवीनुसार मीठ घातलेले आहे. परत एकदा सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेले आहे. मिश्रण थोडेसे घट्ट वाटत असेल तर अजून थोडेसे पाणी यामध्ये घालू शकता. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशी मिश्रणाची कन्सिस्टन्सी हवी. एक चमचाभर पाणी यामध्ये घातलेले आहे. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून झालेले आहे. आता यामध्ये एक चमचा इनो घातलेला आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडेसे पाणी घातलेले आहे. इनो मिश्रणामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिश्रण व्यवस्थित फेटून झालेले आहे. आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलेले आहे. चमच्याने थोडेसे तेल घालून यामध्ये आता आप्पे घालायचे आहेत. सुरुवातीला कडेने आप्पे सोडायचे आहेत. अशा पद्धतीने कडेने आप्पे घालून घेतलेले आहेत. मध्येही आप्पे घालून झालेले आहेत. यावर आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एका बाजूने छान भाजलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घेऊया. दोन्ही बाजूंनी छान भाजून झालेले आहेत. काकडीचे आप्पे टम्म फुगलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने काकडीपासून एक नवीन रेसिपी घरी करून पहा. कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.